SCN NEWS बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू इलेक्ट्रॉनिक्स.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
सिन्नर तालुक्यात पुन्हा एकदा कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या वाढत असून सिन्नर शहरातील रेणुकानगर भैरवनाथ सोसायटीमधील एका एकोणसाठ वयाच्या व्यक्तीला कोरोनाची लागण झाली असून त्याचा फैलाव वाढू नये यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हर्षद देशमुख संस्थापित वीरश्री प्रतिष्ठानच्या वतीने शहरात आर्सेनिक अल्बम थर्टीनच्या गोळ्या वाटप करण्यात येत आहे. कोरोना या आजाराचा पुन्हा एकदा शहरात शिरकाव झाला असून शहरातील भैरवनाथ सोसायटी लगतच्या रेणुकानगर भागात एका एकोणसाठ वर्षीय व्यक्तीला कोरोनाची लागण झाल्याने वैद्यकीय विभाग व प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. त्यात तालुक्यातील टेंभुरवाडी येथील आणखी पाच जणांचा अहवाल पॉझिटिव्ह आल्याने वैद्यकीय विभागावरील ताण वाढला आहे. सिन्नर शहरात या आजाराचा प्रसार वाढू नये यासाठी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक हर्षद देशमुख संस्थापित वीरश्री प्रतिष्ठानच्या वतीने शहरातील नाशिक वेस, महालक्ष्मी रोड, शिंपी गल्ली, लाल चौक आदी परिसरात घरोघरी जाऊन रोगप्रतिकार शक्ती वाढवणारी आर्सेनिक अल्बम थर्टी या औषधाचे मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्रतिष्ठानचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घरोघरी जात या औषधाचे वाटप केले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कोरोना रोगाचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता आर्सेनिक अल्बम थर्टीच्या आज परिसरात अ, होमिओपॅथी गोळ्या वाटण्यात आल्या. नाशिक वेस, मा महालक्ष्मी रोड तसेच लाल चौक, शिंपे गल्ली या भागात ह्या गोळ्या वाटण्यात आलेल्या आहे. टप्प्याटप्प्याने इतर भागातही या गोळ्यांचे वाटप करण्यात येणार आहे. आदरणीय माणिकराव कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली वीरश्री प्रतिष्ठानतर्फे ह्या गोळ्या वाटण्यात आलेल्या आहे. तसेच मी जनतेला असे आवाहन करतो की या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.